श्री स्वामी समर्थ श्री नवनीतानंदाय नमः. आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आपल्या Sadguru Shree Swami Samarth Seva Trust Kalyan मठात घटस्थापना करून पांडव पंचमी अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. मठात चोवीस तास भगवंताच्या अखंड नामाचा गजर होत आहे. तरी सर्व गुरुबंधू, गुरुभगिनी, भाविक व भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताहात सहभागी होऊन भगवंताच्या नामाचा गजर करावा. स्वामी हो.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जप नामाचा.